प्रवास सांगता ही वारी कायम लक्षात राहील. येथे यावे, आपले प्रश्न उठलेली वादळ नैराश्य घेऊन यावं, या राजाचा त्याग आठवावा आणि ऊर्जा घेऊन वापसी घ्यावी. जय शिवराय मंडळी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा सेकंड पार्ट मी घेऊन आलो आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.
आम्ही यशस्वीरित्या या स्वर्गाचा अनुभव घेतलेला आहे आणि आता आम्ही सगळेजण खाली उतरणार आहे. पूर्ण गड फिरला आहे आम्ही. आता तुम्हाला सगळं दिसलंच असेल. आता आम्ही खाली उतरतोय आणि आता स्पेशली ज्या दोन गोष्टी फिरायच्या राहिल्यात खालती गडाच्या, त्या आता आम्ही उद्या दाखवू तुम्हाला. आता गड उतरतो सध्या. जस्ट आता आम्ही खाली उतरलेत, पायथ्याशी आलोय. आता आम्ही धर्मशाळा आहे इथे, तिथे जाऊन बघतो राहायची सोय आहे का. मग तिथे असेल तर आम्ही आज तिथे राहणार आहे. भेटू तुम्हाला तिथे. आम्हाला सांगितलं अर्धा तासावरती आश्रम आहे. अर्धा तासावरती एक तास झालं चालतोय, अजून ते येतच नाहीये. पण आम्हाला
आम्ही चाललोय pachad
पाबलोची मावशी भेटली आहे,
पाबली.
पाबली बाईन. आता आम्ही जातो, बघतो आता पुढे भेटलं तर सांगतो तुम्हाला.
तुम्ही तोपर्यंत हा व्ह्यू बघा.
पिकनिकमध्ये नेहमी असे दोन नग असतात जे सगळ्यांच्या विरुद्ध दिशेला चालत असतात. आता आम्ही पोचलोय. ही रूम आहे आमची, आज इथे झोपायचं आहे. आता थोडा उशीर हातपाय धुवून वगैरे जाऊ, जरा थोडा इथं फिरू, मग आमचा टांगा पलटी. सगळ्यांच्या हालत खराब झाल्यानंतर एवढी भूक लागली आहे. ओके निखिल शेठ,
एकदम ओके. अजून दोन स्पॉट करायचे उद्या.
जलने वाले की और जलाओ, जलने वाले की और जलाओ.
ओके
चला चलो, जाके इलाज करो.
चला नाश्ता करतो.
थोडासा आराम करून आणि इथे तिथे फिरून आम्ही रात्री नऊ वाजता गेले अप्रतिम चायनीज खायला.
सुरके पिऊ. सूप आला आमचा. आता थोड्या उशिराने आमचा मेन कोर्स सुद्धा येईल. फुल जंगी पार्टी चालू आहे सध्या.
एक नंबर.
घरी आहे. Raigad शेजारी raigad रायगडाच्या पायथ्याशी रॉयल चायनीज.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
राईस खाना हो तो राजेश भाई के आना हो.
चला आता आमच्या सगळ्यांची उदास झाली, आम्ही सगळे झोपतोय. अर्ध्या बॉड्या आमच्या पडल्यात पण, हे बघू शकता तुम्ही. झोप झोप. तर चला आता तुम्हाला उद्या सकाळी भेटतो. Good night. झोप रे, लाईट बंद कर.
आंघोळ वगैरे करून आम्ही लगेच निघाले पुढच्या स्पॉटसाठी.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही निघतोय नाश्ता वगैरे करून, चहा पिऊन निघतोय इथून. सध्या तरी सगळे नाश्ता चहा प्यायला बसले. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहे राजमाता जिजाऊ यांच्या समाधीकडे व त्यांच्या राजवाड्याकडे. रायगडच्या पायथ्याशी असलेलं pachad या गावाच्या इथे चाललो आहे, तिथे आहे. तर भेटू आम्ही तुम्हाला तिथेच.
हा बघ, इकडे रा- राजवाडा आहे, तिकडे समाधी. तर jijamata wada.
हा jijamata wada इथे आहे इकडे, पण आत्ता सध्या आम्ही चाललोय सरळ समाधीकडे.
आम्ही पहिलं समाधी बघू.
पहिली समाधी बघून मग नंतर आम्ही येता येता वाड्याकडे येऊ.
ए हा बघ वाडा, हा सगळा मोठा वाडा, एवढा मोठा वाडा होता.
का रे अंड्या, इकडे ये. का बोलून राहिला तू?
हे तो बघ भावा सेम लाल शर्ट.
का स्टारबक्सला जायचं वा? टपरीवरचा चहा पिणारा स्टारबक्सची कॉफी प्यायची. अव तू इकडे ये रे.
तू कोणत्या गावाला गेला हो?
का रे, का बोलून राहिला तू बाबा?
मी का नाही बोललो बे, ह्यो बोलत आपल्याला इकडं जावाचं तिकडं जावाचं.
का असं? मग तुला चाळीमध्ये पाठवू का रे?
नको, मी चालून जाणार आहे संध्याकाळी. तेव्हा मी सांगतोय तुम्हाला, आमच्या बाजूलाच मॉल आहे.
हा. आमचे सुप्रसिद्ध गायक असे, एवढा सुंदर आवाज आहे ना त्यांचा, एवढा कोमल आवाज, अनिकेत मोहिते यांनी आता चालता चालता एक गाणं तयार केलंय. एवढं सुंदर गाणं आहे, ते तुम्हाला बोलून दाखवते.
नाही नाही, सुंदर ना त्याची
केवढे कोमल आवाज. तर अनिकेत मोहिते तुम्हाला आता एक सुंदर असं संगीत ऐकवणार आहेत, बोला.
तात्या गेले मंडपात, सायल्या गेला चोरून आत. सगळे एन्जॉयमेंट चालते पिकनिकला गेल्यानंतर, त्यामुळं कुणी कधी नाराज व्हायचं नाही. रिअल हिरो आहेत त्यांच्यासाठी त्यांना वेळ नाही आहे. कारण की का तर आपले स्वतःचे जनरेशनची ही आमची लाचची जनरेशन आहे जी स्वतःहून येऊन गडकिल्ले बघणार, कारण की ह्याच्या पुढे ह्यांना गडकिल्ले नाही. तर कुठला म्युझियम असू दे किंवा काही असू दे, हे त्यांना प्रिय वाटणार आहे. चला, असंच जर तुम्हाला वाटत असेल आणि तुमच्या पोरांना पण गड किल्ले दाखवायचे असेल तर तुम्ही स्वतः या, पोरांना असे गड किल्ले दाखवा.
हे तुम्हाला कोणी सांगितलं? हे नाही, हे नाही तुम्हाला सांगितलं.
जे म्हणजे अन्न दिसतो
दादा, हा प्लॅन माझाच आहे raigad.
अरे अरे अरे, जर चुकून ह्याच्या मित्रांनी नाहीतर ह्याच्या कोण जो रिलेटिव्ह असेल त्यांनी व्लॉग बघितला, ते ह्या ह्याच्या भाषणावरती एवढे हसणार आहेत.
बजेट नाही ना आपलं.
हा हा असल्या गोष्टी सांग.
मंडळी, माझ्या मस्ती इथं वेगळीच आहे, पण जो साई जो बोलला त्या गोष्टींमध्ये तथ्य आहे हे मला तर वाटते.
प्रत्येक पालकांनी एकदा तरी त्यांच्या मुलाला raigad ला घेऊन यायचा हा निश्चय करा, म्हणजे आपल्या महाराजांची संस्कृती अजून जपलेली राहील.
आता आम्ही पोचलो इथे. इथे आतमध्ये चाललो आहे, गेटच्या आतमध्ये. तर तुम्हाला दाखवतो पुढे. चला आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आम्ही इथे पोचलो आहे. ते आम्ही चपला काढून तिकडे जाणार आहोत. तर ही जिजामाताची हे आहे, माहिती आहे, तर ते तुम्ही बघू शकता. मध्येच एक झाड सुद्धा आहे. आम्ही समाधीचं दर्शन घेतलं. खूपच शांत ठिकाण आहे आणि एकदम सुंदर आणि खूप स्वच्छ.
मला ठीक वाटलं, एवढं पण हे नाही वाटलं.
आता आम्ही जिजामाता वाड्याच्या इथं पोचलो आहे. तो श्री जिजाबाईंसाठी हा raigad च्या पायथ्याशी वाडा बांधला होता. इथून आतमध्ये चला. असा भव्य मोठा वाडा आहे. आता आम्ही तिकडून सुरुवात करू, तिथून असा आणि मग असं इकडे इकडे येऊ. आपल्याला काय कळणार नाही तसं की कुठे काय करत होते, कुठे काय म्हणजे राहायची सोय, कुठे त्यांचं रूम होती, राहण्याची खोली होती त्यांची, हे असं आपल्याला कळणार नाही. इथं बोर्ड नाही आहेत. पण वाड्यामध्ये ही विहीर आहे, या विहिरीला रस्ता आहे जायचा. तर आता मी जातो आतमध्ये. इथून आतमध्ये जायला जागा आहे विहिरीमध्ये.
अजून एक गावलं, ही एक विहीरच आहे बहुतेक, तिथे पण जायला जागा दिसते.
तो बघा किल्ले, तो बघा किल्ले raigad.
आणि ह्या महालातून तुम्हाला ह्या राजवाड्यातून किल्ले raigad दिसतो बघा. पुढे जाऊ आपण, पुढे तुम्हाला दाखवतो अजून काय आपल्याला ह्या वाड्यामध्ये दिसतंय, ओळखता येतंय बोलू शकतो आपण. थोडासा वरतून हा राजवाडा बघा.
तिकडे एक गेट आहे. आपण तिथं गेलेलो ना आता.
मला जेवढी माहिती देता येईल तेवढी मी माहिती देत आहे तुम्हाला. तिथले गाईड रमेश गायकवाड यांच्याद्वारे ही माहिती देत आहे मी.
माझं नाव रमेश गायकवाड. मी ह्या pachadमध्ये आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये डागडुगी, स्वच्छता वगैरे करतो, देखरेख करतो. आणि लाकडं आणि कौलं होती, पण जसं raigad ला जालफोल झाली तशी या ठिकाणीही जालफोल झाली. तर आऊसाहेबांच्या सेवेला महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई, आऊसाहेबांच्या सेवेला होते. हा चौथरा पुतलाबाई. बाकीचे आपल्या समोर जे चौथरे जे दिसत आहेत ते आऊसाहेबांच्या सेवेला असणारे सेवेकरांचे ते चौथरे आहेत. वाड्यामध्ये दोन विहिरी आहेत. तर एक विहिरीचं नाव आहे तक्याची विहीर. त्या तक्याच्या विहिरीवरतीच आऊसाहेबांचं आणि राजांचं बसण्याचं ठिकाण आहे. त्या तक्याच्या विहिरीचं पाणी आऊसाहेबांना पिण्यासाठी आणि आऊसाहेबांच्या सेवेकरी आहेत त्यांना पिण्यासाठी ते पाणी तक्याच्या पाठीमागची जर समोरची विहीर जर बघितली तर ती विहीर म्हणजे किरकोळ पाणी, कपडे धुणे, त्याच्यानंतर घोडे पाणी पिणे, घोड्यांना धुणे, त्याच्यासाठी ती पाठी समोरची विहीर. लांब लचक आपल्याला परिसर दिसतोय, त्या घोड्यांच्या पागा आहेत. त्याच्यानंतर घोड्यांच्या पाग्याच्या नंतर समोर जर बघितले तर एक छोटीशी विहीर आहे, पाणी पिण्यासाठीच आहे, पण ती विहीर नाही, आऊसाहेबांचा तो किचन रूम आहे. तिथंच पाणी काढायचं ना, तिथंच स्वयंपाक बनवायचा, तो आऊसाहेबांचा किचन रूम. समोर जर एकदम लाचच्या लाचच्या पाठीमागं जर भिंतीच्या समोर जर गेलेत तर आपल्याला जसं raigad ला जसं राण्यांचं महाल आहेत आणि त्या महालामध्ये टॉयलेट वगैरे आहेत, तसे इथेही सेवकारांसाठी ते टॉयलेट आहे. भिंतीमध्ये दिसत आहेत ते टॉयलेट आहे. आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये येताना पहिल्यांदाच आपल्याला मेन गेट लागतो. तर त्या मेन गेटच्या समोर जर बघितलं तर एक छोटासा चौतरा आहे, तो आऊसाहेबांच्या मेन चौकीदाराचं तेच घर आहे. कंडिशन मी सांगितले त्या पद्धतीनेच वरचं सगळं जालपोल झालेले आहेत, खाली आता पाया म्हणून त्यांचा राहिलेला आहे.
बहादूर.
आता आम्ही राजवाडा बघितला आणि या राजवाड्याबद्दल रमेश काकांनी खूप म्हणजे खूप माहिती दिली आम्हाला, जे काय माहिती नव्हतं आम्हाला, आम्ही असेच फिरत होते, तर त्याबद्दल आम्हाला खूप काही गोष्टी कळल्या, खूप काही जागेंचं महत्त्व कळलं.
तर त्यासाठी धन्यवाद काकांना. आणि आता आम्ही कुठे चाललो आहे निखिल दादा? आता
तर आपण वाघबीळ बघायला चाललेलो आहे.
आता आम्ही वाघबीळ बघायला चाललो आहे. ते आहे raigad च्या पायथ्याशी, raigad च्या पायथ्याशी आहे.
हम्म, raigad च्या पायथ्याशी.
तर तिकडेच.
तिथून दोन किलोमीटर आपल्याला ट्रेक करत जायचं आहे आणि मग ते वरती वाघबीळ आहे, तो टेहाळणीसाठी वापरलं जायचं.
अच्छा, तर मग आता चला भेटू तिथेच. साहिल साहेबांची कृपा आम्हाला हे भेटलंय, धन्यवाद साहिल शेठ. raigad चा पायथा आहे, इथून चालू होता आपला raigad चा ट्रेकिंग. आणि त्याच्या समोरच शिवप्रसाद हॉटेल आहे. हे शिवप्रसाद हॉटेलच्या raigad च्या पायथ्याशी शिवप्रसाद हॉटेल, त्याच्या पाठीमागेच हा रस्ता आहे. हे वाघबीळ आहे, जास्त लांब नाही आहे, एकदम जवळच आहे. एकदम अशी खतरनाक हवा लागते.
अशी त्याची आसार, मराठी मातीचे तोच आहे आचार. दुश्मनाला हात दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला हात दे शिवरायांचं नाव. श्री शंभू शंकराचं नव राजगड गाव, शोभाराज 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 राजा.
तर तुम्ही सगळ्यांनी हे वाघबीळ बघितलंय. आम्ही चाललोय परत पायथ्याशी, raigad च्या पायथ्याशी. मग तिथून पुढे बघू काय प्लॅन बनतोय आमचा, कुठे जायचंय काय जायचंय ते.
आत्ता आम्ही चाललोय नाणे दरवाजा बघायला, कारण की आम्ही गडावरती जाताना आम्ही चित्त दरवाजावरतून गेलो होतो. तर नाणे
तिथे तो मेन दरवाजा होता पहिला, तिथून पालखी वगैरे सगळे राजा बिजा जायचे. हा चित्त दरवाजा इथून जो तुम्हाला आता मगाशी दाखवला तो. आता इथून पुढे नाणे दरवाजा. नाणा दरवाजाला जायला इथून अशा पायऱ्या चढून जावे लागतात. हा पाठीमागच्या साईडला आहे थोडा. पोचलोय तसा, हे दिसतंय बघा वरती पोचलोय. पंधरा पंधरा ते वीस मिनटं लागतात चढायला. आता पारंपरिक चुना मळण्याचा घाणा आहे हा. हा नाणे दरवाजा आहे, याचं काम चालू आहे आता सध्या. बघू शकता इथून पण गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे. आम्ही आता कुठे चाललो आपण आता भावांनो?
महाड.
महाडला. महाडला चाललो आता लास्ट.
तर मंडळी, तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याबद्दल माहिती मी तुम्हाला या व्लॉगमध्ये तर दिलीच आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही नक्कीच कळवा. तसेच आपण या व्लॉगचा गोड शेवट हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने करूयात.
जय जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की.